सरांनी नुकतंच सांगितलं की आपण या सप्ताहामध्ये काही वेगवेगळे जे उपक्रम घेत आहोत त्यातला आजचा हा एक कार्यक्रम आहे. काल या अंतर्गत एक छानसं असं व्याख्यान बापूराव घुंगुरगावकर नावाचे विद्यापीठातले जे सर आहेत त्यांचं झालेलं आहे. दरवर्षीच आपण वेगवेगळे उपक्रम घेत असतो. मी आता सहज वर येत असताना सर्व विद्यार्थ्यांचे काही चेहरे न्याहाळत होतो, जे कुठं आम्हाला चालवलं बा आता, अशा पद्धतीचा भाव काही विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर मला दिसत होता. कशासाठी तिकडे चालवलंय? आणि साहजिकच आहे त्यांच्या चेहऱ्यावर हा भाव असणं, उत्सुकताही असू शकेल, बुवा कुठं चालवलं, कशासाठी, काहीतरी आहे वेगळं आणि कशासाठी चालवलं बुवा, असाही एक भाव आहे. मी मुद्दाम याचा उल्लेख यासाठी केला की हा उपक्रम आपण जो घेतला आहे त्याचं मुख्य कारण काय? ग्रंथ प्रदर्शन आणि 14 तास अखंड वाचन. मित्र हो, आज तुम्ही आम्ही सगळे जे आहोत एका डिजिटल युगामध्ये आहोत. आपल्या प्रत्येकाकडं मोबाईल नावाचं यंत्र आलेलं आहे आणि बऱ्याच गोष्टी आपल्याला मोबाईलवर दिसतात, कळतात, पाहतो आपण. आणि त्या सगळ्या कारणांमुळं आपण त्याच्यात इतके व्यस्त झालेलो आहोत, इतके बिझी झालेलो आहोत की ग्रंथालय आणि ग्रंथ याच्यापासून आपण प्रचंड दूर गेलेलो आहोत. हरकत नाही, ग्रंथालयात यायला आपल्याला आता वेळ नसतो, आपण येऊ शकत नाही, फार बिझी शेड्यूल झालेलं आहे आता सगळ्यांचं. लाईक आणि कमेंट पाहण्यासाठी सुद्धा वेळ आपल्याला राहिलेला नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये ग्रंथालयात विद्यार्थ्यांनी बसून अभ्यास करण्याचं प्रमाण अत्यंत कमी झालेलं आहे. दुसरीकडे ग्रंथ वाचन आणि ग्रंथाचा संग्रह या दोन गोष्टी आहेत. आता विद्यार्थ्यांकडे ग्रंथाचा संग्रह असणं अपेक्षित नाही, पण आमच्यासारखे जे प्राध्यापक असतात, शिक्षक असतात, एज्युकेटेड लोक असतात, समाजातले सुशिक्षित लोक असतात, यांच्या संग्रही ग्रंथ हे असलेच पाहिजे वेगवेगळ्या प्रकारचे. आपल्याकडं सगळं असतं, एक एक दीड दीड लाखाचा मोबाईल असतो, आपल्याकडं गाडी असते, आपल्याकडं बंगला असतो, आपल्याकडे AC असतो, आपल्याकडं सगळी समृद्धी असते. पण माणसाच्या घरातली श्रीमंती आणि समृद्धी ही त्याच्या घरात असलेल्या ग्रंथाच्या संख्येवरून ठरली जाते किंवा ठरत असते. लक्षात, ज्याच्या घरामध्ये ग्रंथाचा धनाचा साठा आहे तो खरा सगळ्यात श्रीमंत माणूस मानला जातो.
वैचारिक दृष्टी. पण आज आपल्या संकल्पना बदललेल्या आहेत, दृष्टिकोन बदललेला आहे आणि त्याच्यामुळे ग्रंथ आणि ह्या सगळ्या गोष्टींपासून आपण दूर गेलेलो. दुसरा महत्त्वाचा भाग, जरी आपल्या हातात मोबाईल आलेला असेल तरी त्या मोबाईलमध्ये सुद्धा प्रचंड ज्ञानाचा साठा आहे, प्रचंड गोष्टी आहेत, खूप वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे ज्याला आपण किंडल बुक्स किंवा इंटरनेटच्या आधारानं वाचू शकणाऱ्या गोष्टी आहेत. परंतु त्याकडे न जाता आपण इंस्टाग्राम, फेसबुक याच्यामध्ये जास्त मशगूल झालो. आणि ही धोक्याची घंटा आहे, ही धोक्याची घंटा आहे. मी मुद्दाम ह्या गोष्टीचा उल्लेख यासाठी करतो की यंत्र माणसाला सशक्त बनवतात, परंतु आपला मेंदू सशक्त करायचं काम ग्रंथ करत असतात. जर भविष्य काळात आपण यंत्राचेच सगळे गुलाम झालो तर हा जो मेंदू निसर्गानं दिलेला आहे, विचार करण्याचं जे सामर्थ्य आपल्याला दिलेलं आहे, हे मरून जाईल आणि आपण यंत्रवत होऊन जाऊ. आणि ज्या महापुरुषांच्या जयंती सप्ताहाच्या निमित्तानं हा कार्यक्रम आपण घेतो आहोत तो का, यामध्ये ठेवलेली ही सगळी पुस्तकं आपण पाहतो आहोत की त्याच्यामध्ये बरीच चरित्र आणि आत्मचरित्र आहेत, महान लोकांची, यशस्वी लोकांची, वेगवेगळ्या क्षेत्रातील व्यक्तींची. ही सगळी चरित्र जी आहेत ही कशासाठी आहे, का लिहिली आहे, किंवा स्वतःच्या जीवनाची कहाणी काहींनी लिहिली आहे ती का लिहिलेली आहे? तर एका कवीनं असं म्हटलेलं आहे की थोर महात्मे होऊन गेले चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध खरा. ही जी काही चरित्र किंवा आत्मचरित्र आहे, या चरित्रांमधून, या आत्मचरित्रांमधून या यशस्वी आणि महान व्यक्तींच्या जीवन कहाण्या आहेत. त्यांच्या जीवन प्रवासामध्ये किती प्रचंड अशा पद्धतीचा संघर्ष त्यांना सहन करावा लागला, किती प्रचंड मोठ्या अडचणी त्यांच्यासमोर उभ्या राहिल्या, किती प्रतिकूल अशा परिस्थितीला ते सामोरे गेले आणि त्या सगळ्यावर मात करून त्यांनी आपल्या कामाचा एक वेगळा डोंगर उभा केला, आपल्या ज्ञानाचा एक वेगळा डोंगर उभा केला, आपल्या विचारांचा एक वेगळा डोंगर उभा केला की जो आज आपल्या देशाला आणि जगाला दिशा दाखवायचं काम करतो आहे. आणि मग त्यांच्या त्या जीवन कहाण्या आपल्याला जगण्याची प्रेरणा देत असतात, त्यांच्या त्या जीवन कहाण्या आपल्याला लढण्याची प्रेरणा देत असतात. आपल्या आयुष्यामध्ये काही प्रतिकूल असे प्रसंग ज्यावेळी निर्माण होतात, संघर्षाचे प्रसंग निर्माण होतात, त्याला समर्थपणानं सामोरं जाण्याचं बळ या ग्रंथांमधून येत असतं, यांच्या कहाण्यांमधून येत असतं. म्हणून ही चरित्र असतात, म्हणून ही आत्मचरित्र असतात.
आत्ता तुम्ही ज्या वयोगटातून जात आहात त्या वयोगटात याची धग आपल्याला फारशी जाणवत नाही, कारण आत्ता याला काय होतं अशा पद्धतीची एक आपली मानसिकता असते, कारण जोश आपल्यामध्ये असतो, एक वेगळ्या पद्धतीची धमक आपल्यात असते. पण एक विशिष्ट प्रौढ अवस्था तुमच्या आयुष्यात येते, त्यावेळी मग आपल्याला वाटतं अरे त्या काळात आपण हे केलं असतं तर किती बरं झालं असतं, ते केलं असतं तर किती बरं झालं असतं. आपल्याकडं शिकत असताना एवढं सगळं असताना आपले शिक्षक आपल्याला सांगायचे, आपण ते करायला हवं. आणि त्या सगळ्याची तुम्हाला सतत जाणीव करून द्यावी म्हणून अशा पद्धतीचे हे उपक्रम. दुसरं महत्वाचं म्हणजे जगामध्ये ज्ञानी आणि प्रकांड पंडित झालेली माणसं आणि यशस्वी झालेली माणसं ही वाचनामधून घडलेली आहेत. लक्षात, विविध प्रकारच्या ग्रंथांच्या वाचनातून ही माणसं मोठी झाली. म्हणजे अभ्यासाच्या पुस्तकाच्या बरोबरीनं इतर सुद्धा लेखन जे असतं ते वाचलं पाहिजे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जगातले एक मोठे विचारवंत, मोठे अर्थतज्ञ, मोठे समाजशास्त्रज्ञ, मोठे मानववंशशास्त्रज्ञ, म्हणजे असं या जगातलं एकही क्षेत्र नाही की ज्याचं या माणसाकडं नॉलेज नव्हतं. असं एकही क्षेत्र नाही की ज्या बाबतीमध्ये हा माणूस दूरदृष्टीनं विचार करत नव्हता. सगळ्या क्षेत्रांच्या संदर्भामध्ये अधिकारवाणीनं विचार मांडणारा हा माणूस आणि तशा पद्धतीचं त्यांचं काम आणि ग्रंथ आहे. ते काय एकाएकी आणि अचानक असे घडलेत का? तर नाही. तर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी दशेमध्ये असताना एक वेळ अर्ध्या पावावर आणि एक पावावर ते राहिले, पण पुस्तकावरचं प्रेम त्यांचं कधीच कमी झालं नाही. कारण त्यांना जे काही शिष्यवृत्तीचे पैसे पाठवले जायचे भारतामधून, त्यातले ते अर्धे पैसे पुस्तकांच्या खरेदीवर खर्च करायचे आणि अर्ध्या पैशामध्ये स्वतःची गुजराण करायची आणि पर्यायानं मग एक वेळ फक्त पाव खाऊन जगायचं आणि एक वेळ पाणी पिऊन झोपायचं. परंतु अखंडपणानं 18 तास हा माणूस वेगवेगळ्या पद्धतीचे ग्रंथ वाचायचा, अभ्यासाच्या व्यतिरिक्तची पुस्तकं वाचायची आणि असं करत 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 त्यांनी जे ग्रंथ जमा केले ते ग्रंथ जेव्हा ते आपलं शिक्षण संपवून भारतात यायला लागले तेव्हा ते आणण्यासाठी प्रचंड मोठं जहाज करावं लागलं. 5 मजली इमारतीमध्ये त्यांची ही सगळी ग्रंथसंपदा, जी अर्धपोटी राहून विकत घेतलेले पुस्तकं, स्वतःचं ज्ञान त्यांनी ज्याच्यातून वाढवलं, हे सगळे पुस्तकं त्या ग्रंथ दालनामध्ये आजही आहेत. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे त्या काळातली त्या पुस्तकांची संख्या 2 लाखाहून अधिक होती.
स्वतःच्या वाचन कक्षातली ही पुस्तकं, अर्धपोटी राहून विकत घेतलेली ही पुस्तकं, ज्यातून हा माणूस घडला, जगातला सर्वात प्रकांड पंडित म्हणून ज्यांना ओळखलं जातं, ज्या कोलंबियामधल्या विद्यापीठामध्ये शिकले, ते ज्या खुर्चीत बसून अभ्यास करायचे ती खुर्ची आजही त्या देशानं स्मारक म्हणून तशीच ठेवलेली आहे आणि तिथं बोर्ड लावलेला आहे, Doctor Babasaheb Ambedkar studied here. या खुर्चीत इतर कोणीही बसू नये. इथं कोण अभ्यास करायचे? जगातले महान ज्ञानवंत, सर्वात मोठा ज्ञानी माणूस या खुर्चीत बसून अभ्यास करायचा, म्हणून त्या खुर्चीत कुणालाही बसू दिलं जायचं नाही. म्हणजे ही काही दंत कहाणी नाही, ही वास्तव कथा. तर अशा पद्धतीचे हे व्यक्तिमत्व पुस्तकाच्या वाचनातून घडत असतात, वाचनामधून घडत असतात. नव्या पिढीला हे सांगायला गेलं की त्यांना वाटतं ह्या काहीतरी दंत कहाण्या आम्हाला सांगितल्या, तसं नाहीये. आजही याचं मूल्य तसूभरही कमी झालेलं नाही. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फक्त उदाहरण दिलेलं आहे. जगात सगळेच्या सगळे जे लोक आहेत, जे मोठे विचारवंत, मोठे मोठे ज्ञानवंत झालेले आहेत किंवा यशस्वी उद्योजक किंवा काय झालेले आहेत, ते सगळेच्या सगळे सुरुवातीच्या काळातल्या वाचनामधून झालेले आहेत. ग्रंथावरच्या प्रेमामधून ही माणसं मोठी झालेली आहेत. तर अशी अचानक माणसं मोठी होत नसतात. आपल्याला आपल्या आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल, मोठं व्हायचं असेल तर आपल्याला ग्रंथाशी मैत्री ही करावीच लागणार आहे. म्हणून आज हे ग्रंथ प्रदर्शन ठेवलं. या ग्रंथ प्रदर्शनात तुम्हाला खूप व्यक्ती अशा दिसतील आज की ज्यांच्या जीवनाच्या कहाण्या असलेल्या त्या पुस्तकात आहेत. खूप व्यक्ती, हे सगळे महान असे व्यक्तिमत्व आहे जगातले, महाराष्ट्रातले, भारतातले, त्यांच्या त्या जीवन कहाण्या सगळ्यांच्या. तर त्यांच्या त्या जीवन कहाण्या आपल्या जगण्याला एक प्रेरणा द्यायचं काम करत असतात, दिशा द्यायचं काम करत असतात. म्हणून ह्या प्रदर्शनातल्या प्रत्येक पुस्तकाचं किमान किमान मुखपृष्ठ तरी आपण न्याहाळलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे, ज्यावेळी आपण एखादं पुस्तक हातात घेतो, भलं वाचलं नाही तर सहजपणानं त्या पुस्तकावरून नजर आपली फिरते, त्याचं टायटल आपल्या पुढे येतं, कुठेतरी लेखकाचं नाव लिहिलेलं असतं आणि आपलं नजर त्याच्यावर अशी फिरते आणि आपण पुढे जातो. 10-20 पुस्तकं यातली आपल्या लक्षात राहतात. आपल्याला ही माणसं काय आहे किमान ह्या प्रथमदर्शनी त्याच्या मुखपृष्ठातून कळतं आणि कुठंतरी कधीतरी संदर्भ द्यायची वेळ येते, त्यावेळी आपल्याला ह्या पुस्तकाचं नाव आठवतं. येतेच संदर्भ द्यायची वेळ.
आणि म्हणून आपल्या ज्ञानामध्ये फक्त एवढ्या प्रथमदर्शनी या प्रदर्शनातून जर भर पडत असेल तर वाचनातून किती भर पडेल याची तुम्ही थोडीशी तुलना करून बघा. आणि होता होईल तर त्यातली काही पुस्तकं घेऊन वाचण्याचा प्रयत्न करा, कारण वाचनामधून तुम्हाला एक नवी दिशा आणि दृष्टी मिळायला मदत होणार आहे. म्हणून आपण पुढचा टप्पा ठेवलेला आहे 14 तास अखंड. महान माणसांनी 18 तास सातत्यानं वाचन केलेलं. आजही जी महान माणसं आहेत ती 18-18 तास सातत्यानं कार्यरत असतात. त्यांच्या कार्यरत राहण्याचा आणि यशस्वीतेचं मुख्य कारणच ते आहे. तर आपण किमान आजच्या दिवस असा संकल्प करूया, नाही 18 तास तर 14 तरी तास आपण वर्षातून एकदा वाचायला काय हरकत आहे. जावे त्याच्या वंशात तव कळे. जर 14 तास मी अखंडपणानं आज वाचायला बसलो तर काय होऊ शकतं, काय होऊ शकतं याची जरा कल्पना करा, अनुभव घ्या. आणि मग ही माणसं 18-18 तास जर काम करत असतील, ही माणसं जर 18-18 तास आपला व्यासंग जो आहे तो व्यासंग वाढवण्यासाठी काम करत असतील, पुस्तकं वाचत असतील, ज्ञान ग्रहण करण्यासाठी अभ्यास करत असतील, तर तुम्ही सगळे आत्ता तर विद्यार्थी आहात, तुम्ही तर विद्यार्थी आहात, तुमचा तर मुख्य धर्मच तो आहे. ज्याचा त्याचा एक धर्म असतो, आईचा धर्म, वडिलांचा धर्म, शिक्षकाचा धर्म, तसा विद्यार्थ्याचा एक धर्म असतो. विद्यार्थ्याचा धर्म आहे ज्ञान ग्रहण करणं. तुम्ही आत्ता ज्या वेवमधून जात आहात ती ज्ञानग्रहणाची वेव आहे, त्या प्रक्रियेतून तुम्ही जात आहात आणि ज्ञान ग्रहण करण्याच्या काळातच आपण ज्ञान ग्रहण करायचं असतं. आणि म्हणून तुमच्यासाठी मी जाणीवपूर्वक एवढं या ठिकाणी म्हणजे तळमळीनं बोललेलो आहे. तुम्ही विद्यार्थी आहात आणि विद्यार्थी म्हणून आज तुमचा धर्म आहे वाचन करणं, ज्ञान ग्रहण करणं, जास्तीत जास्त जितकं शिकता येईल तितकं शिकणं आणि त्याच्यासाठी जितका जादा वेळ देता येईल तितका देणं. आणि तो जे देईल या काळामध्ये तो उद्याच्या काळातला एक सक्सेस पर्सन राहणार आहे, एक यशस्वी व्यक्ती राहणार आहे. या बाबतीत तुम्ही निश्चिंत माझा हा शब्द लक्षात ठेवा. आज जो यासाठी वेळ देईल तो उद्याच्या काळातला यशस्वी व्यक्ती असेल असं मला वाटतं. तर तुम्ही या दिवसाचं सार्थक करावं. प्रतिकात्मक स्वरूपात आज आपण हा 14 तास अखंड वाचनाचा उपक्रम घेतलेला आहे. मी तर म्हणतो रोजच वाचावं. म्हणजे जे जे काही IAS, IPS अधिकारी होतात ते त्यांच्या यशाची कहाणी सांगत असताना म्हणतात की मी असं असं वाचनाचं नियोजन केलं होतं, मी या या पद्धतीनं सातत्यानं ग्रंथालयामध्ये किंवा वाचन कक्षामध्ये असायचो, किंवा माझ्याकडं जर त्या सुविधा नसेल तर मी घरी कसं वाचायचो. तर किमान 8 ते 10 तास आणि कमाल 15 ते 16 तास असा प्रत्येक यशस्वी झालेल्या अधिकाऱ्याचा अनुभव आहे, ज्यानं पूर्णपणानं त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करून त्याला त्यात गाळून घेऊन वाचन ग्रहण म्हणजे ज्ञान ग्रहण केलेलं आहे, वाचन केलेलं आहे. कारण त्याच्यातून आपला दृष्टिकोन परिपक्व होत असतो, आपली आकलन क्षमता डेव्हलप होत असते, आपली स्मरणशक्ती डेव्हलप होत असते आणि येईल त्या परिस्थितीमध्ये उभं राहण्याचं सामर्थ्य त्यातून येत असतं. म्हणून आज मी आपल्या सर्वांना एक संदेश देईन की केवळ आजच्या दिवस नव्हे तर नेहमीच आपण अखंडपणानं 14 तास वाचन करावं, ज्ञान ग्रहण करावं आणि त्यातून आपण पुढं जावं असं त्या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.